कर्जत कल्याण राज्य मार्गावर ग्रुप ग्रामपंचायत माणगाव हद्दीमध्ये डिग्नेटी लाईफस्टाईल येथे रिक्षा व बसची धडक झाली असून यामध्ये रिक्षाचालक याला किरकोळ जखमा झाल्या असून त्याला पुढील उपचारासाठी रायगड हॉस्पिटल येथे नेण्यात आले आहे. MH 46 BD 4094 ही रिक्षा चालक हे रिक्षा घेऊन कर्जत दिशेकडून नेरळ दिशेकडे जात होते व कर्जत माथेरान बस MH 06 S 9630 ही बस देखील कर्जतकडून माथेरानला प्रवासी घेऊन जात असताना रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने रिक्षा काही अंतरावर जाऊन पलटी झाली. या रिक्षामध्ये एक प्रवासी व रिक्षाचालक असे दोघे जण होते. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून रिक्षाचालक याला किरकोळ जखमा झाल्या आहेत. तसेच प्रवासी यांना कोणतीही दुखापत झालेली नाही, परंतु यामध्ये रिक्षाचं मात्र खूप मोठं नुकसान झालंय. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.